नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. बुधवारी संध्याकाळी जळगावजवळ पुष्पक एक्सप्रेसला मोठी दुर्दैवी दुर्घटना घडली. आग लागल्याची बातमी पसरली आणि प्रवाशांनी गाडीतून उड्या मारल्या. जळगावजवळील परधाडे रेल्वे स्टेशनजवळ पुष्पक एक्सप्रेसच्या डब्याला आग लागल्याच्या अफवेने प्रवाशांनी ट्रेनमधून बाहेर उड्या टाकल्या आणि होत्याचे नव्हते झाले. त्याचवेळी बाजूच्या ट्रॅकवरून सुसाट वेगाने आलेल्या बंगरूळ एक्सप्रेसखाली अनेक प्रवासी चिरडले गेले. यामध्ये 13 प्रवासी जागीच ठार झाले असून 40हून अधिक प्रवासी जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. जखमींवर पाचोरा जिल्हा रुग्णालय व खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर मृताचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा अपघात नेमका कसा झाला? लखनौवरून मुंबईकडे जात असलेल्या पुष्पक एक्सप्रेसने परधाडे रेल्वे स्टेशनजवळ टर्न घेत असताना ब्रेक लागल्यानं चाकाजवळ आगीच्या ठिणग्या उडाल्या व त्यातून थोडा धूर आला. दरवाजाजवळ बसलेल्या प्रवाशांनी आग लागल्याची आरडाओरड सुरू केली. तेव्हा बोगीतील प्रवाशांनी चैन खेचली. गाडी थांबली. गाडीतील काही प्रवासी खाली उतरले. त्यावेळी जनरल डब्यात एका चहावाल्याने आग लागल्याची अफवा पसरवली आणि घाबरलेल्या प्रवाशांनी ट्रेनमधून उड्या टाकल्या. त्याचवेळी बाजूच्या ट्रॅकवरून बंगळूर एक्सप्रेस भरधाव वेगात येत होती. ही गाडी वळणावरून येत असल्यामुळे ट्रेन येत असल्याचा अंदाज ट्रॅकवर उभ्या असलेल्या प्रवाशांना आला नाही. त्यानंतर ट्रेन येत असल्याचे दिसताच प्रवाशांची पळापळ झाली. ट्रॅकवर प्रवाशांची गर्दी होती. त्यामुळे ते गोंधळले आणि त्यांना कुठे पळता आले नाही आणि त्यावेळी बंगळूर एक्सप्रेसने काही प्रवाशांना धडक दिली, तर काही प्रवासी चिरडले गेले. मृत प्रवाशात 10 प्रवासी उत्तर प्रदेश व 3 नेपाळचे होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखाची आर्थिक मदत तर जखमींच्या उपचारांचा सर्व खर्च सरकार करणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले. या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांना न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09 कडून भावपूर्ण श्रद्धांजली.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.